पिंपरी रोड आष्टी येथे घरफोडी झाल्याची घटना घडली आहे. म्हणून अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी 10 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 2 मे 2024 रोजी 3 वाजून 11 मिनिटांनी आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज शुक्रवार दिनांक 3 मे रोजी दुपारी 3 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. आष्टी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या पिंपरी रोड या ठिकाणी फिर्यादीच्या घरी फिर्यादी व त्याचे पती हे त्यांच्या मुलीच्या गावी दादेगाव येथे गेले असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या घराचे कुलूप तोडून दार उघडून यामधून 7200 रुपयाच्या ज्वारीच्या 6 गोण्या प्रति गोणी 1200 रुपये प्रमाणे तसेच 4500 रुपयाच्या 15 साड्या प्रति साड्या 300 रुपये प्रमाणे तसेच 5500 रुपये घरातील संसार उपयोगी भांडे रॅकवर ठेवलेली असा एकूण 17,500 रुपयाचा माल अज्ञात चोरट्यांनी चोरी केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी शोभा विनायक धोंडे वय 55 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार पिंपरी रोड आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात कलम 380, 454, 457 भादवीनुसार आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धनवडे हे करत आहेत.